श्री.अंबाबाई मंदिर तीर्थक्षेत्र आराखडा सादर करा, मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथ शिंदे यांचे पर्यटन विभागास आदेश. कोल्हापूर येथील श्री करवीर निवासिनी अंबाबाई महालक्ष्मी मंदिर हे देशातील एकावन्न शक्तिपीठांपैकी एक प्रमुख पीठ आहे. या मंदिरास दरवर्षी कोट्यावधी भाविक दर्शनासाठी देश परदेशातून येत असतात. महाराष्ट्रातील धार्मिकदृष्ट्या जागृत असणाऱ्या या मंदिराची स्थापना सुमारे आठशे वर्षापेक्षा अधिक वर्षापूर्वीची असून या पुरातन मंदिराची वास्तुरचना हेमाडपंथी व वैशिष्ट्यपूर्ण आहे. या मंदिरात नवरात्र उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या कालावधीत सुमारे पंचवीस लाखापेक्षा अधिक भाविक देशभरातून दर्शनाकरिता येतात. कोट्यावधी भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री करवीर निवासिनी अंबाबाई महालक्ष्मी मंदिरात भाविकांना सोयीसुविधा पुरवण्याच्या दृष्टीने विकासात्मक पावले उचलणे गरजेचे आहे. याकरिता मंदिराचा सविस्तर तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करण्याचे काम कोल्हापूर जिल्हा प्रशासनामार्फत सुरू असून अंतिम टप्प्यात आहे. या तीर्थक्षेत्र विकास आराखड्यास तात्काळ मंजुरी देऊन एक हजार कोटीच्या निधीची तरतूद करावी अशी मागणी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे केली. यावेळी मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी पर्यटन विभागाच्या प्रधान सचिवांना सदर आराखडा तपासून सादर करण्याचे आदेश दिले आहेत. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर यांनी सादर केलेल्या निवेदनामध्ये कोल्हापूर येथील श्री करवीर निवासिनी अंबाबाई महालक्ष्मी मंदिर हे राज्यातील साडेतीन शक्ती शक्तिपीठापैकी एक मुख्य पीठ असून दररोज लाखो भाविक देवीच्या मंदिरात येत असतात. प्रत्येक सणासुदीच्या दिवशी श्री करवीर निवासिनी अंबाबाई महालक्ष्मी मंदिराचे दर्शन घेण्याची धार्मिक परंपरा आहे. त्यामुळे परराज्यातूनही लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. सणासुदीच्या दिवसामध्ये ही संख्या पाच लाखापर्यंत असते. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी आवश्यक दळणवळणाची साधने व पायाभूत सुविधांचा विकास झाला असल्याने दिवसागणिक भेट देणाऱ्या भाविकांची संख्या वाढत आहे. त्यामुळे मंदिरातील मंदिर परिसरातील उपलब्ध सोयीसुविधा तोकड्या पडत आहेत. मंदिर परिसर शहराच्या मध्यवर्ती असून आजूबाजूला मोठ्या बाजारपेठा व निवासी संकुलाची निर्मिती झालेली आहे. मंदिरास भेट देणाऱ्या भाविकांची संख्या विचारात घेता मंदिराचा विकास वाराणसी व मथुरा येथील मंदिराच्या धर्तीवर करण्याबाबत प्रशासकीय पातळीवर हालचाली सुरू आहेत. कोल्हापूर येथील श्री करवीर निवासिनी अंबाबाई महालक्ष्मी मंदिराचा सविस्तर तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करण्याचे काम कोल्हापूर जिल्हा प्रशासनामार्फत अंतिम टप्प्यात आहे. मंदिर परिसर हा लोकवस्तीने, व्यावसायिक दुकानगाळ्यांमुळे तसेच छोटे फेरीवाले यांच्यामुळे गजबजलेला असल्याने सदरचा परिसर नागरिकांच्यावर कोणताही अन्याय न होता भूसंपादित करणे आवश्यक आहे.
याकरिता परिसर विकासासोबतच भूसंपादनासाठी मोठ्या प्रमाणात निधीची गरज भासणार आहे. मंदिर परिसरामध्ये भाविकांसाठी पार्किंगची, राहण्यासाठी भक्तनिवासी संकुल, त्यासोबतच भाविकांसाठी दर्शन मंडप, सभा मंडप, विश्रांतीगृह यासारख्या सोयीसुविधा पुरवण्यासाठी श्री करवीर निवासिनी अंबाबाई महालक्ष्मी मंदिर परिसराचा मंदिराचा सविस्तर तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करण्याचे काम कोल्हापूर जिल्हा प्रशासनामार्फत अंतिम टप्प्यात असून त्याकरिता एक हजार कोटी रुपये इतका निधी आवश्यक आहे. तरी कृपया श्री करवीर निवासिनी अंबाबाई महालक्ष्मी मंदिर मंदिराचा सविस्तर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला मंजुरी देऊन त्याकरिता आवश्यक एक हजार कोटी रुपये इतका निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणीही यावेळी श्री क्षीरसागर यांनी केली. यावेळी मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी पर्यटन विभागाच्या प्रधान सचिवांना सदर आराखडा तपासून सादर करण्याचे आदेश दिले आहेत. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.